नमस्कार. सेवा मित्र मंडळ Pune यांना आमच्या विद्यार्थ्यातर्फे दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज Seva Mitra Mandal Pune यांनी आमच्या तुळजाभवानी अनाथ मतिमंद मुलांचे बालगृह कुरगाववाडी यांना दिवाळीचं साहित्य देऊन आमच्या विद्यार्थ्यांची दिवाळी साजरी केलं, त्याबद्दल आमच्या बालगृहाच्या वतीने आपले आभार मानतो व आपले प्रेम असेच यापुढे आमच्या विद्यार्थ्यांना राहू द्या हीच आमच्या विद्यार्थ्यांतर्फे प्रार्थना करतो व अनेक वेळेस आपल्या सेवा मित्र मंडळांना आमच्या विद्यार्थ्यातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी.
Seva Mitra Mandal, शुक्रवार पेठ, Pune याने आपल्या दाऊदपूर गावाला लाखामोलाशी पूरग्रस्तामध्ये नुकसान झाली म्हणून, आपदा उठली म्हणून याने सर्व मिठाई काय, कपडे काय, असं बरंच आटम दिलेलं आहेत. यांचा फार आपल्यावर उपकार आहे, या अभिनंदन. हे दोन गोष्ट बोलून मी माझं समाप्त.
ग्रामस्थाच्या वतीनं Seva Mitra Mandal शुक्रवार पेठ Pune यांचं मी प्रथमतः आभार मानतो, कारण दीपावली सण एकदम 2-3 दिवसावर आलेला आहे, तरी त्यांनी आपण आणखीन काही खरेदी न केलेलं नाही. ते केलेलं नसताना सुद्धा त्यांनी मिठाई, पणत्या, पुन्हा आगाचे दिवे, सर्व काही रांगोळीसहित त्यांनी आपल्याला सहकार्य केलं आहे किंवा पूरग्रस्तांना मदत केली आहे, तरी त्यांचं सर्व ग्रामस्थाच्या वतीनं आभार.